नमस्कार मी संजय मच्छिंद्र दौंडे मी सांगोला नगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक नऊ अ मधून उमेदवारी अर्ज भरलेला आहे सांगोला शहराचा जो पूर्वीचा नावलौकिक स्वच्छतेबाबत होता त्याकडे कटाक्षाने लक्ष देण्याचा निवडून आल्यानंतर मी प्रयत्न करणार आहे तसेच सांगोला शहरातील गोरगरीब जनतेची ज्या ज्या कामाबद्दल तो अडचणी निर्माण होतात तो त्यात लवकरात लवकर सोडवण्यासाठीसुद्धा मी प्रयत्नशील राहणार आहे तरी श मा शहरातील सर्व म प्रभाग क्रमांक नऊमधील सर्व नागरिकांनी मला मतदान करून निवडून आणण्यासाठी सहकार्य करावे ही माझी नम्रतेची विनंती आहे नमस्कार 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 माझं नाव सौ दिव्यानी लक्ष्मण दिव्यानी सौरभ दौंडे मी प्रभाग क्रमांक नऊमधून शेतकरी कामगार शेतकरी पक्षातर्फे उभे राहिलेले आहे आणि निवडून ना। ना। आल्यावर हेच ना। विचार राहील की स्वच्छतेबद्दल जास्त जास्त लक्ष देण्यात यावं एवढीच हे आणि सर्वांनी सहकार्य करा एवढीच इच्छा आहे धन्यवाद सर्वांनी मतदान करा व्यवस्थित स्वच्छ स्वच्छ सांगोला सुंदर सांगोला ठेवण्याचा प्रयत्न करण्यात येईल बाकी मदत करा बाकी धन्यवाद